हा कारखाना म्हणजे पंढरपूर तालुक्याचा आर्थिक कणा आहे आणि सध्याचे विद्यमान चेअरमन हा आपले आर्थिक कणा जो विठ्ठल कारखान्याचा आहे त्याचे आपले सभासद असतील, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, ते आर्थिक कण्याची चाकं आहेत आणि ही चाकच मोडकळीस आणण्याचा प्रयत्न सध्याचे विद्यमान चेअरमन करत आहेत. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या थकहमीनं NCTCकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला 347.67 कोटी मिळालं आणि ह्या 347.67 कोटीचा पूर्णपणे रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे आणि आलेले पैसे ते कारखान्याची जी लीड बँक आहे उस्मानाबाद जनता सहकारी बँका, ह्या बँकेतूनच सर्व खात्यावर जाणं गरजेचे असताना त्यांनी स्वतःची क्रेडिट पतसंस्था जी आहे the people multistate credit society म्हणजे DVP पतसंस्था जी आहे त्या पतसंस्थेत 185 कोटी 90 लाख रुपये वर्ग करून एवढ्या मोठ्या रकमेचा गैरव्यवहार केलेला आहे. कारण गैरव्यवहार करण्यासाठी ती त्यांना स्वतःची पतसंस्था एकदम सिक्युरिट वाटली असावी असा माझा ठाम विश्वास आहे. त्याच्यानंतर त्यांनी चालू अहवालामध्ये 65 कोटी रुपयाचा निव्वळ तोटा दाखवलेला आहे. ते प्रत्येक सभेमधून सांगत होते की कारखाना कोजन आपलं 30 मेगावॅटचं कोजन आहे, 8 मेगावॅट आपलं कारखाना चालू करण्यासाठी लागत आहेत आणि 22 मेगावॅट आपण MSEBला लाईट दिल्यानंतर डिस्लरी आहे आपली आणि साखर या सर्व सगळ्यातून जाता सगळा खर्च वजावट जातात, 300 रुपये शिल्लक राहत आहेत. त्यांच्याकडे सत्ता आल्यानंतर 24,26,000 क्रशिंग झालं, असा 72 कोटीचा नफा, 72 ते 75 कोटीचा नफा कुठं गेला हा मला त्यांचा सवाल आहे. मग एवढं सर्व असताना त्यांनी प्रत्येक वर्षी तोट्यातच कारखाना का दाखवला आहे असा सुद्धा मला सवाल आहे. त्यांनी रिपेरी मेंटेनन्समध्ये साखर 43 कोटीची दाखवली आहे, नफा तोटा पत्रकाला साखरेचा साठा दाखवला आहे तरीसुद्धा त्यांनी 43 कोटीचं दाखवलं आहे. डिस्लरीचं उत्पादन 2 कोटी 67 लाखाचं दाखवलं आहे, असं 45 ते 46 कोटी ह्याच्यामधनं सुद्धा अपहार केलेला आहे. त्यानंतर आपलं ते 35 कोटीचा धनादेश न वटलेले धनादेश म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांनी स्पष्ट उल्लेख करावा की मला 700 रुपये अजून सभासदाचं देणं आहे. जर अहवालामध्ये जर मांडलं असतं तर त्यांना ते द्यावंच लागलं असतं, लक्षात घ्या. आणि ते अजून मग 42 कोटी रुपये कारखाना लॉसमध्ये जातोय असं जर हिशोब करता जवळजवळ कारखाना 170 ते 80 कोटीच्या अजून कर्जामध्ये जातोय, तोट्यामध्ये जातोय. हे 347 कोटी, हे 150-175 कोटी म्हणजे जवळपास 500 कोटी क्रॉस आपला कारखाना अजून ह्या अपहारामध्ये लोटला जातोय. कारखाना अगोदरच जवळपास 1000 कोटीपेक्षा जास्त कर्जात असताना उद्याच्या जनरल मिटिंगमध्ये 13 नंबर ॲसेट, 13 नंबरचा विषय आहे MSC बँकेच्या नॉन बँकिंग ॲसेटमध्ये सहभागी होण्याचा. मग ही आपल्या कारखान्याची जी 200 एकर जमीन आहे ती बँकेला तारण देऊन अजून कारखान्याकडून 200 कोटी रुपये घ्यायचा आहे. हा तरी त्यांचा हा डाव आपण कदापि यशस्वी होऊ देणार नाही. त्याच्यानंतर हे आणि सगळ्यात महत्त्वाची माझी ह्या तुमच्या व्हिडिओतून मागणी आहे की कारखान्याचं एवढं मोठा अपहार झाला असताना त्यांचं नुसतं लेखापरीक्षण गरजेचं नाही, तर फॉरेन्सिक ऑडिट होणं हे काळाची गरज आहे आणि ते झालंच पाहिजे. मी आता तुम्हाला पत्र दाखवलं आहे, NCDCचं हे पत्र आहे. NCDCकडून कारवाईचं पत्र आलेलं आहे. आपल्या प्रधान सचिव सहकार पणन विभागाला पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी साखर आयुक्ताला कारवाईचं शिफारस त्याच्यामध्ये केलेली आहे आणि लवकरच ही कारवाई चालू होईल. मी आपल्या केंद्रीय सहकार मंत्री माननीय अमितजी शहा आणि सहकार सचिव भारत सरकार यांनासुद्धा मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांचंसुद्धा बोलवणं आलेलं आहे. मी त्यांनासुद्धा त्यांची भेटी अपॉइंटमेंट घेऊन त्यांनासुद्धा मी भेटीस हे सर्व कागदपत्र घेऊन जातो आहे. एवढा मोठा गैरव्यवहार झालेला आहे. आणि मला सांगायचं अभिमानानं गोष्ट आहे, आपण ज्यावेळेस उपोषणाला साखर आयुक्ताच्या तिथं बसलो त्यावेळेस साखर आयुक्तांनी ज्या सहकारी साखर कारखान्याला 22 सहकारी साखर कारखान्याला NCDC मार्फत कर्ज दिलं, आजपर्यंत विनियोग कोणाचाच घेतला नव्हता, परंतु त्यांची मिटिंग लावली. हे आपल्या उपोषणाचं किंवा आंदोलनाचं श्रेय आहे, लक्षात घ्या. आणि कामगारांना जे पेमेंट ते म्हणले होते तुमचं तुम्ही ज्यावेळेस 20-20 वर्ष मी तुम्हाला ह्या निकाल लागू देणार नाही, तुमचं पैसे देणार नाही. मला सांगा, आज 70, 65, 70 वर्ष वयाचे हे सेवानिवृत्त कामगार आहेत, आज 20-20 वर्ष निकाल लागू देणार नाहीत म्हणजे काय यांच्या काय श्रद्धांजली किंवा मासिकाला ते पैसे देणार आहेत का, असा माझा सवाल आहे त्यांना. मग ह्या कामगारांना मी आज माझ्या उपोषणाच्या ह्याच्यातून आम्ही केलेल्या कर्मचारी आणि व्यापारी यांच्या संयुक्त उपोषणातून जर त्यांना 5-6 कोटी रुपये मिळाले असतील, अजून ते द्यायची भूमिका घेत असतील, तर ही आपल्या उपोषणाची यशस्वी वाटचाल आहे आणि त्यांना आपण ते पैसे द्यायला भाग पाडलो आहे. ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात आता मी हे प्रकरण EOW कड आणि अँटी करप्शनकड सुद्धा मी नेतोय, कारण ह्याच्यामध्ये अपहार झालेला आहे. कारण आर्थिक गुन्हे आम्ही तुम्हाला भारतीय दंड कलम मग आम्ही सांगितलंच त्या पद्धतीनं भारतीय दंड संहितेनुसार सर्व कलमाचा मी उल्लेख केलेलाच आहे. सहकार कायद्यानुसार नुसती फक्त कारखान्यावर कारवाई होणार ह्यातून चालणार नाही, तर त्यांनी ज्या पतसंस्थेचा आधार घेतला या अपहाराला त्या पतसंस्थेवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, हे असं माझं ठाम मत आहे. आणि हे नुसतं एवढंच न झालं पाहिजे तर आपल्या कारखान्याच्या MDला लक्षात घ्या, साखर आयुक्तांनी तिथं त्यांच्या केबिनमध्ये ते साखर आयुक्त सुनावणी चालू असताना ते म्हणतायत की ह्यांची रक्कम रायटअप केली. जर एवढी मोठी रक्कम रायटअप करता येते का, ह्याचंच जर सहकाराचं नॉलेज नसेल तर अशा MDला आपले विद्यमान चेअरमन 2-2, 2.5-2.5 लाख रुपये पगार देऊन कारखान्यावर MD म्हणून ठेवतायत. ही आपल्या 28,000 सभासदांच्या दृष्टीनं दुःखाची बाब आहे, खेदाची बाब आहे. म्हणून आपण सर्व सभासदांनी ह्याच्याबाबत उठाव केला पाहिजे. आपल्या सर्व सभासदांच्या पोराला 8-8, 10-10 हजार रुपयेवर काम करावं लागतंय, परंतु ह्यांनी जे ज्यांना कवडीचं नॉलेज नाही अशा अधिकाऱ्यांना 2-2, 2.5-2.5 लाख रुपये पेमेंट देत आहे, त्यांना गाडी घेण्यासाठी तुम्ही कर्ज देताय, ॲडव्हान्स देताय आणि तीच गाडी ते अधिकारी जर आपल्या कारखान्याकडं भाड्यानं लावत असतील आणि 70-70, 80-80 लाख रुपये जर तुम्ही ते भाड्यापोटी कारखान्याच्यावर नावे टाकत असाल तर तुम्हाला डिझेल आणि कारखान्याच्या गाडीची आवश्यकता लागतेच कशाला? आज 347 कोटी देऊन जर तुमची ढेकर तुम्हाला येत नसेल तर 167 कोटी कारखाना तोट्यात दाखवून जर तुम्हाला ढेकर येत नसेल तर तुमचं पोट किती मोठं आहे हे मला तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं.
सभासद.